हा, आता की नाही परीक्षेला जाता जाता म्हणून महत्वाचे प्रश्न काय आपण अभ्यास करतोय नाही का. चला टोपण नाव बघूया आणि नंतर संपूर्ण नाव. संत तुक संत ज्ञानेश्वर पूर्ण नाव काय आहे?
ज्ञानेश्वर विठ्ठल पंत कुलकर्णी.
ज्ञानेश्वर विठ्ठल कुलकर्णी.
ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी हे संत ज्ञानेश्वरांचं पूर्ण नाव आहे. तर मग संत तुकाराम महाराजांचं पूर्ण नाव आहे तुकाराम बोलोबा आंबिले.
बोलोबा आंबले.
शाबास, आंबिले. हा, संत रामदास यांचं पूर्ण नाव काय आहे? नारायण सूर्याजी पंत ठोसर.
नारायण सूर्याजी पंत ठोसर.
राईट, नारायण सूर्याजी पंत ठोसर. संत तुकडोजी महाराजांचं पूर्ण नाव काय आहे?
माणिक बंडूजी ठाकूर.
एक
राईट, माणिक बंडूजी ठाकूर हे त्यांचं पूर्ण नाव आहे. अशा प्रकारे ह्या संत महत्त्वपूर्ण संतांची हे टोपण नावं आणि त्यांचे हे पूर्ण नावं लिहून घ्या पटापट. कवी बीचं पूर्ण नाव काय आहे?
नारायण मुरलीधर गुप्ते.
नारायण मुरलीधर गुप्ते. तर मग कवी अनिल, अनिल या कवीचं नाव काय आहे पूर्ण नाव? कवी अनिल.
आता आत्माराम रामजी देशपांडे.
हा, अनिल यांचं पूर्ण नाव आहे आत्माराम रामजी देशपांडे.
देशपांडे.
नंतर आहे बालकवी. बालकवी या कवीचं पूर्ण नाव सांगा.
त्र्यंबक बापूजी ठोंबरे.
हा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे. बरं, रानकवी हा एक कवी आहे. मग ह्या रानकवीचं पूर्ण नाव सांगा. रानकवी, ज्या कवीनं रानावरती भरपूर साऱ्या कविता अशा लिहिलेल्या आहेत ते कवी भारा तांबे, है ना, भा रा तांबे. लिहा भास्कर
भास
रामचंद्र
रामचंद्र तांबे.
तांबे म्हणजेच भारा तांबे. कळलं का? हा, राईट.
हो.
याला मार्क आहेत बरं का. इथं तुम्हाला की नाही असे प्रश्न येतात. भारा तांबे यांचं संपूर्ण नाव काय? म्हणजेच भास्कर रामचंद्र तांबे.
भास्कर रामचंद्र तांबे.
लक्षात ठेवायचं, हे येणारा प्रश्न आहे, हंड्रेड पर्सेंट येणार म्हणजे येणार. चला घ्या पुढचा प्रश्न. पुढचा आहे केशव कुमार या कवीचं पूर्ण नाव सांग.
प्रल्हाद केशव
प्रल्हाद केशव अत्रे. काय नाव आहे?
प्रल्हाद केशव अत्रे.
नंतरचे आहेत कवी यशवंत. यशवंताचं नाव सांगा.
यशवंत दिनकर पेंढरकर.
यशवंत दिनकर पेंढारकर.
पेंढारकर.
पेंढारकर है ना, यशवंत दिनकर पेंढारकर असं त्यांचं नाव आहे पूर्ण. बरं, पुढे एक कवी आहे तर सॉरी बाबुलनाथ.
विनायक काळे.
सांगा बाबुलनाथांचं नाव.
विनायक काळे.
हा, बाबुलनाथांचं नाव आहे विनायक काळे. माधव या कवीचं नाव?
माधव केशव काटदरे.
काळे.
माधव या कवीचं नाव आहे माधव केशव
माधव केशव कातरे.
काटदरे.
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 काटदरे. पुढे आहे गोविंद
गोविंद त्र्यंबक दरेकर.
गोविंद त्र्यंबक दरेकर. गोविंद
त्र्यंबक
त्र्यंबक
दरेकर.
दरेकर. संजीव या कवीचं संपूर्ण नाव सांगा.
कृष्ण गंगाधर
संजीवचं.
धर दक्षित.
दीक्षित.
हा, संजीवचं पूर्ण नाव काय आहे?
कृष्ण कृष्ण गंगाधर
गोवि कृष्ण गंगाधर दीक्षित.
दीक्षित. हा, कृष्णा कृष्ण गंगाधर दीक्षित.
कृष्ण गंगाधर दीक्षित.
सुमंत असं पाठ करायचा. आप्पाराव
राव अप्पा अप्पा राव धुंडीराज.
धुंडीराज हा मरतुले. पुढे कुसुमाग्रज.
विष्णू वामन शिरवाडकर.
कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर
विष्णू वामन शिरवाडकर.
है ना. कवी काव्य बिहारी. काव्य बिहारींचं पूर्ण नाव सांगा. चला.
धोंडो वासुदेव गंद्रे.
धोंडो वासुदेव
धोंडो वासुदेव.
गद्रे.
असं गणपतीचं ग आणि द्रे, गजरे नाही, गजरे नाही, गजरे.
गद्रे.
हा, गजरे. चला, गोविंदाग्रज यांचं नाव सांगा पूर्ण.
राम गणेश गडकरी.
राम गणेश गडकरी.
राम गणेश गडकरी. विनायक जनार्दन करंदीकर. कवी गिरीश. हा, गिरीशांचं पूर्ण नाव शंकर केशव कानेटकर हे त्यांचं पूर्ण नाव आहे कवी गिरीश यांचं.
कानेटकर.
पुढचा कवी आहे कवी मनमोहन गोपाळ नरहरी नलाकना नातू.
राज गंगाधर.
गंगाधर.
हा, मग त्यांचं पूर्ण नाव सांगा. गंगाधर
गंगाधर विठ्ठल कुलकर्णी.
माधवानुज. शबाश. काशीनाथ हरी मोडक. मोडक काय नाव आहे? काशीनाथ हरी मोडक.
मोडक.
विंदा करंदीकर है ना. गोविंद विनायक
करंदीकर.
गोविंद विनायक करंदीकर. अशा प्रकारे काही कवींची, महत्त्वपूर्ण कवींची नावं आणि त्यांचे शॉर्ट फॉर्म आणि फुल फॉर्म नावांमधील असं दिलेलं आहे आपण. चला ठीक आहे ना. बघा, टोपण नाव आणि संपूर्ण नाव लिहून घ्या.
Okay sir.
करा.
धन्यवाद. धन्यवाद. Bye bye.